आम्ही काय इथे गोट्या खेळायला आलोय? त्याला एवढं राव सकाळी सहाला सुरू केलं बा आम्ही करमाळ्याला. म्हणजे जे काम करताना त्याचीच मारा. आता काय बनेल आता एवढं जीव तोडून चालतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतोय. शेतकऱ्यांची वीज माफी केली, वीस हजार कोटी रुपये भरतोय. इथंही साधू वाढला माझा कार्यकर्ता, त्यांनी मला रात्री फोन केला की दादा असं असं इथं परांड्यामध्ये झाले, भूममध्ये झाले, पाणी आले.
Bureau report, H N Network.